नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील सुरते येथील मराठी विद्यामंदिरमध्ये स्मार्ट ग्लोबल क्लासरूम व संगणकीय प्रयोगशाळा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या विद्यामंदिरामध्ये कार्यरत असणारे राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक शशिकांत सुतार यांनी आपल्या स्वखर्चातून स्मार्ट टू ग्लोबल क्लासरूम व संगणकीय प्रयोगशाळा निर्माण केली आहे. स्मार्ट बोर्ड व चार संगणकाबरोबरच इतर पूरक कामे करण्यासाठी एकूण 8 लाख रुपये खर्च केले. स्मार्ट बोर्डचं उद्घाटन माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच संगणकीय प्रयोगशाळा उद्घाटन माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी सुरते मराठी विद्यामंदिरच्या विद्यार्थिनींनी कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवन व स्वागत गीताने केले. प्रास्ताविक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भरमू आपटेकर यांनी केलं. स्वागत अध्यक्ष सरपंच मारुती पाटील यांनी उपस्थितांचे मान्यवरांचा फेटा, शाल व पुष्प देऊन स्वागत केलं. ज्यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या कल्पनेचे निर्माते शशिकांत सुतार यांनी आपला शैक्षणिक प्रवास सांगत यापुढे देखील शैक्षणिक कार्यात आपण कार्यशील राहणार असल्याचं सांगितलं. तालुक्यातील ही पहिली स्मार्ट टू ग्लोबल क्लासरूम बनली आहे. याबद्दल माजी आमदार राजेश पाटील यांनी समाधान व्यक्त केलं. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी शशिकांत सुतार यांनी केलेल्या कामाबद्दल कौतुक केलं. तालुक्यातील पहिले राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक ठरलेत. भविष्यात राष्ट्रपती पुरस्कार मिळावा अशा शुभेच्छा देखील भरमूअण्णा पाटील यांनी दिल्या. प्रमुख वक्ते MT Kamble यांनी शशिकांत सुतार यांचा जीवनपट उलगडून सांगितला. अनिल शिवनगेक, भारती जाधव, धनाजी पाटील, विजय कांबळे, मुख्याध्यापक परशुराम नाईक आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला भाजप तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, उदय देशपांडे, मायाप्पा पाटील, प्रशांत पाटील, मनोहर पाटील, सतीश माने, प्रकाश पाटील, मोहन सुतार, गणपत लोहार, चांगुना पाटील, बाबू चौगुले, खाचू चिखले, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष अवधूत भुजबळ, भरमू चौगुले, मारुती खनगावकर, दिव्या पाटील, अश्विनी खनगावकर, परशुराम नाईक, अर्चना चोपडे, ग्रामपंचायत सदस्य नारायण चोपडे, शिक्षण विस्तार अधिकारी गुंडू कांबळे, ग्रामस्थ, पालक, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक शिवाजी रामनकट्टी, तानाजी नाईक, रमेश नाईक, रेणुका सुतार उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक भरमू आपटेकर व सूत्रसंचालन रमेश नाईक व रेणुका सुतार यांनी केलं, तर आभार तानाजी नाईक यांनी मानले.